अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघा, आजच्या दिवशी आज आहे शुक्रवार. आजच्या दिवशी जरी तुम्ही ही उपासना करू शकले अस असाल किंवा केली असेल तर नक्कीच चांगलं आहे. जसं मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवलं आहे की रविवार, मंगळवार किंवा शुक्रवार ही उपासना तुम्ही करू शकता. तर आजपासनं केली तर अतिउत्तम. रात्री झोपण्यापूर्वी सुरुवात केली तरीही चालेल, काही हरकत नाही. पण उद्याचा दिवस जाऊ द्या किंवा उद्या जरी सुरुवात केली तरीही काही नाही. बघा, कुलदेवीची उपासना करताना दिव दिव दिवस असा काही हे नाही आहे, पण तुम्हाला अगदीच वाटत असेल तुम्ही कोणत्याही रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी तुमच्या कुलदेवीची उपासना नक्कीच सुरू करू शकता. पण अधिक महिन्यातच का करावी? तर अधिक महिन्यात कुठलेही व्रत, वैकल्य, पारायण, पठण केलेले जे ज्या गोष्टी असतात त्याचं फळ शंभर पटीने आपल्याला मिळत असतं, असं अधिक मासाच्या ग्रंथात सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या अधिक महिन्यात होता होईल तेवढी विष्णू भगवानांची तर सेवा करायचीच आहे आपल्याला. विष्णू भगवानांची म्हणजे बघा, शंभरपैकी शंभर टक्के विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. पण पुढच्या शंभर टक्क्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मीची, तुमच्या कुलदेवीची, भगवान शंकराची, मारुतीची, गणपतीची, तुमच्या कुलदेवीची, तुमच्या कुळस्थानाची, ज्यांच्या कोणते पारायण तुम्हाला गुरुदत्तांची, स्वामींची, ज्या कोणत्या व्रत वैकल्य पारायण पठण तुम्हाला करायचे असतील तर ते तुम्ही नक्कीच ह्या अधिक महिन्यात करू शकता. आणि ह्या महिन्यात ज्या काही सेवा केल्या जातात त्या सेवा जास्तीत जास्त शंभर पटीने फलदायी असतात असं आपल्या ग्रंथात, आपल्या वेदांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला मी आवर्जून आवर्जून कळकळीने विनंती करते की जर तुमच्याकडे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक किंवा ते ग्रंथ असेल तर तुम्ही कुठलाही दिवस, बघा अधिक मास सुरुवात आहे त्यामुळे कोणताही वार महत्त्वाचा नाही किंवा कोणताही दिवस असा अशुभ नाही, सगळे दिवस खूप छान आहेत. त्यामुळे शक्यतो जमल्यास तुम्हाला ठरवायचंच असेल तर रविवार, मंगळवार किंवा शुक्रवार ह्या तिन्ही दिवसांमध्ये देवीची उपासना आपण सुरू करू शकतो. पण जर का तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला उद्यापासूनच करायचं आहे, नाही मला आजपासूनच करायचं आहे, तर तुम्ही ती सेवा आजपासनं जरी सुरुवात केली तरीही तुम्हाला ते चालण्यासारखं आहे. बरं, आता कुलदेवीची उपासना मध्येच अधिक महिन्यात कशी करावी, का करावी? तर सर्वात महत्त्वाचं, आपण बाराही महिने आपले सण व्रत वैकल्य करत असतो, पण ह्या अधिक महिन्यात जेवढ्या पुण्याईने आपल्याला त्याचं फळ मिळतं ना, ते फळ कुठूनच आपल्याला मिळू शकत नाही. कारण ह्या महिन्यात सगळीकडं शुद्धीकरण असतं. तुम्ही आता बघा, आणि त्याचबरोबर श्रावण महिना आलेला आहे, त्यामुळे श्रावण महिन्यामुळे तुम्ही कुठेच अशुद्धपणे काही गोष्टी करणार नाहीये याचं मी खा खात्री देऊन सांगते. आणि जरी होत असेल तर तुमचे व्रत वैकल्य चांगल्या रीतीनेच पार पडतील असं मी सांगते. तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला फक्त आणि फक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. एका दिवसात पूर्ण केलं अति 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 उत्तम. पाच दिवस करा, सात दिवस करा, तीन दिवस करा, अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा, एकशे आठ दिवस करा, एक्कावन्न दिवस करा. अधिक महिन्यापासूनच सुरुवात करा, तेच खूप महत्त्वाचं आहे. बरं, त्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट काय करायची आहे, तुम्हाला एका दिवसात पूर्ण पाठ शक्य नाहीये, एक तास लागतो, दीड तास लागतो, एवढं वेळ बसणं शक्य नाहीये, म्हणजे काही कामानिमित्त किंवा कोणत्याही गोष्टीनिमित्त, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही दिवसाला दोन अध्याय फक्त वाचा, बस एवढंच करायचं आहे. आपल्या दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथामध्ये पूर्णपणे चौदा अध्याय आहे आणि तुम्हाला सात दिवसाचं एक पारायण करायचं आहे. मग सात दिवसाचं एक पारायण म्हणजे कसं, तर रोज दिवसाला तुम्हाला फक्त आणि फक्त दोन अध्याय वाचायचे आहे, ज्याला फक्त पाच ते दहा मिनिटंच लागतील, त्याच्यापेक्षा एकही वर मिनिटं लागणार नाही, त्याच्या खालीच लागेल असं मी सांगेल. त्यानंतर देवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं श्रीं चामुंडाय विच्चे हा मंत्राचा जप एकदा एकशे आठ वेळा नक्की करायचा आहे. एकशे आठ वेळा नाही जमलं, कमीत कमी सोळा वेळा तरी करायचा आहे, हे गरजेचंच आहे. एकशे आठ वेळा के-, केलं अतिउत्तम. बघा, सेवा ज्या कोणी का कोणत्या आपण करतो, आपल्यासाठी करतो, आपण देवासाठी काहीच करत नाही, आपल्यासाठी करतो. पण ह्या अधिक मासात ज्या कुठल्या सेवा आहे त्या आपल्या देवा आपल्या देवावर आपली किती भक्ती आहे, आपण किती मनोभावेने श्रद्धेने देवाची उपासना करतो आणि करू शकतो का, केल्याने काय होऊ शकतं, या सगळ्यांचं फळ तुम्हाला ह्याच महिन्यात मिळतं. त्यामुळे या अधिक महिन्याचं सोनं करून घ्या मी असं म्हणेल. आणि सोनं करून घेतल्यानंतर हळूहळू तुमच्या आयुष्याचंही सोनं होईल अशी माझी खरंच खरंच म्हणजे माझा स्वतःचाही अनुभव आहे. खूप अशा गोष्टी आहे की ज्याच्यातनं कसं असतं ना, तुम्ही आज एका गोष्टीचा विचार केला की तुम्हाला त्या मा-, माग-, त्याच्या मागच्याच मार्गात गोष्टी दिसायला लागतात. त्यामुळे कुठलीही सेवा करताना मनोभावे श्रद्धा, भक्ती, भावना ह्या महत्त्वाच्या आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या श्रद्धा, भक्ती, भावना घेऊन बसलं तर कामं कोणी करायचे, तर कर्मच न सोडून तुम्हा म्हणजे कर्म सोडून कुठलंच मार्ग, कुठलीच अध्यात्म, अध्यात्म तुम्हाला कुठल्याच अध्यात्मात सांगितलेलं म्हणजे कोणत्याच ह्याच्यात सांगितलं नाही की अध्यात्माला धरून तुम्ही तुमचा प्रपंच सोडून द्या, तुम्ही तुमचे कामधंदे सोडून द्या, असं कुठेही लिहिलेलं नाहीये. कर्म कराल तर फळ मिळेल, पण त्या कर्माला आपण म्हणतो ना, जसं मी दरवेळेस तुम्हाला एक माझं, माझं स्वतःचं उदाहरण आहे तुम्हाला सांगते की जोपर्यंत भाजीत शंभर प-, मसाले जरी टाकले पण जोपर्यंत त्या भाजीला मिठाची चव येत नाही तोपर्यंत ती भाजी रुचकर त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आपलं प्रपंच, आपले कर्म, आपलं काम, आपल्या गोष्टी, आपले कष्ट हे तर महत्त्वाचे आहेतच, पण ह्याचबरोबर यामध्ये थोडीशी अध्यात्माचं अध्यात्माला आपण जोडलं, अध्यात्माला आपण बरोबर पॅरलली जर का तुम्ही त्याला घेतलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात सुद्धा छान बदल तुम्हाला घडलेले दिसतील. आणि हे बदल स्वतःहून तुम्हाला अगदी एक तासात, एक दिवसात असं नाही दिसणार, पण हळूहळू त्याचे बदल तुम्हाला दिसून येतील. आणि ही जी सकारात्मक शक्ती आपल्या आजूबाजूला फिरत असते, आपली दैवी शक्ती आपल्या आजूबाजूला फिरत असते, ती गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या बदलायला अजिबात कानकूच करत नाही किंवा कमी करत नाही. कारण ह्या ब्रह्मांडात असं सांगितलेलं आहे की एखादी इच्छा तुम्ही तुमच्या ब्रह्मांडात सोडली की ती ब्रह्मांडात वरती जे सगळे आपले देव बसलेले आहेत ना त्यांच्याकडे जाऊन पोचते. आणि ती तुमची इच्छा जर मनोभावे कळकळीची विनंती असेल, मनापासनं असेल, कुठलंही स्वार्थ न असता ती पूर्ण होणारच. त्याचमुळे ह्या अधिक महिन्यात जेवढ्या जास्ती सेवा, व्रत, वैकल्य, पठण, पारायण करता येतील तेवढे करा आणि चांगलं वागा, कर्म चांगले करा, चांगल्या पद्धतीने सगळ्यांशी राहा, कुठलेही खोटे नाटे कर्म करू नका, मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, धूम्रपान करू नका. बऱ्याचशा गोष्टी असं लोक चुकीच्या करतात आणि त्याच्यामुळे आपणच आपल्या आयुष्यात काहीतरी असं वेगळं घडवून ठेवतो, त्याने आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे याची काळजी घ्या आणि तुमचं आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहू नका. आजची माहिती एवढीच. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.